भीक मागण्याच्या उद्देशाने चिमुरडीचे अपहरण, बोदवडच्या देवस्थानातून आरोपीला केली अटक. भुसावळ शहरातील एका 5 वर्षीय बालिकेच्या अपहरण प्रकरणाचा छडा लावण्यात भुसावळ बाजारपेठ पोलिसांना आणि स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश आले आहे. भीक मागण्याच्या उद्देशाने या चिमुकलीचे अपहरण करणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी अटक केली असून मुलीची त्याच्या तावडीतून सुखरूप सुटका करण्यात आली आहे. याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. गोरेलाल भगवान सिंग कछवे उर्फ गिलाला, राहणार अजदरा असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2 ते 3 वाजेच्या सुमारास भुसावळ बस स्टँड रोडवरील क्षेत्र प्रशिक्षण केंद्रासमोर ही धक्कादायक घटना घडली आहे. फिर्यादी काजल मुन्ना ठाकूर, वय वर्ष 29, राहणार भाका अमरपूर, जिल्हा दिंडोरी, मध्य प्रदेश या त्यांच्या 5 वर्षाच्या मुलीसह तेथे होत्या. यावेळी अज्ञात आरोपीने सार्वजनिक जागेवरून त्यांच्या मुलीचे अपहरण केले. या घटनेने एकच खळबळ उडाली. या प्रकरणी भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य आणि एका चिमुकलीच्या जीविताचा प्रश्न असल्याने जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी आणि अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी तपासणीसाठी तातडीने सूचना दिल्या. भुसावळ विभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, जळगाव उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, एलसीबीचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, भुसावळ बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांची विविध पथके तपासणीसाठी रवाना झाली. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदारांच्या नेटवर्कचा प्रभावी वापर केला. तपासादरम्यान हा गुन्हा गोरेलाल भगवान सिंग कछवे उर्फ गिलाला, राहणार अजदरा यानेच केल्याची पक्की माहिती पोलिसांना मिळाली. माहितीची खात्री पटताच पोलीस पथकाने सापळा रचून आरोपी गोरीलाल कछवे याला बोदवड तालुक्यातील उजनी देवस्थान परिसरातून शिताफीने ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. चिमुकलीला भीक मागण्याच्या उद्देशाने तिचे अपहरण केल्याचे त्याने सांगितले. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून पीडित 5 वर्षीय मुलीची सुखरूप सुटका केली आणि तिला तिच्या आईच्या स्वाधीन केले. आपल्या मुलीला सुखरूप परत मिळताच फिर्यादी मातेने पोलिसांचे आभार मानले. तपासात असेही निष्पन्न झाले आहे की अटक केलेल्या आरोपी गोरेलाल कछवे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी मध्य प्रदेशातील चैनपूर पोलीस स्टेशन येथे देखील 3/5/2022 रोजी अपहरणाचा गुन्हा दाखल आहे.
सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, police head constable Vijay Nerkar, police head constable Kantilal Kedare, police head constable Ravindra Bhavsar, police शिपाई योगेश माळी, पोलीस शिपाई प्रशांत सोनार, पोलीस शिपाई भूषण चौधरी, पोलीस शिपाई अमर आढाळे, पोलीस शिपाई जावेद शहा, पोलीस शिपाई हर्षल महाजन, पोलीस शिपाई जीवन कापडे, पोलीस शिपाई योगेश महाजन, सचिन चौधरी, महेंद्र सिंग पाटील, मोहसिन शेख, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र नरवाळे, police head constable Umakant Patil, police head constable Akram Shaikh, police head constable Gopal Gawade, police Naik Vikas Satdive, police शिपाई प्रशांत परदेशी, राहुल वानखेडे, राहुल रगळे, उदय कापडणे, रवींद्र चौधरी, किशोर पाटील, नेत्रम कॅमेरा विभागाचे पोलीस शिपाई मुबारक देशमुख, पंकज राठोड, प्रणय पचार अशांनी केली आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.